नमस्कार, मी पुष्पा, Pushpa's Khamang Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत खमंग आणि चटपटीत कांदे पोहे. कांदे पोहे हा केवळ चवदारच नाही तर आरोग्यासाठीही फायदेशीर पदार्थ आहे. तांदळापासून बनणारे हे पोहे पचायला हलके आणि त्वरित ऊर्जा पुरवतात. कमी तेलात बनणारे, कमी कॅलरी पण पोट भरणारे, वजन नियंत्रणात ठेवणारे. कांदा, हिरव्या मिरच्यामधील फायबरमुळे पचनसंस्था निरोगी राहते, आतड्याचे आरोग्य सुधारते. शेंगदाणे प्रोटीन व खनिजे प्रदान करतात, त्यामुळे हृदय व स्नायूला संजीवनी देतात. हळद, कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर, लिंबाचा रस यामुळे अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म मिळतात. एकंदरीत कांदे पोहे हा पदार्थ केवळ चवदारच नाही तर पौष्टिक व आरोग्यवर्धक आहे. तेव्हा चला तर बहुगुणी आणि चविष्ट आणि पौष्टिक कांदे पोहे बनवायला सुरुवात करूया. कांदे पोहे बनवण्यासाठी ही साहित्याची यादी ही पहा इथे दिली आहे, ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा बघायला मिळेल. चला तर आता आपण हे दोन व्यक्तींसाठी कांदे पोहे बनवायला घेऊ. कोथिंबीरीच्या दहा बारा काड्या, दोन तीन हिरव्या मिरच्या, लिंबू, कढीपत्त्याची दहा पाने, मूठभर शेंगदाणे, चवीपुरती साखर, चवीपुरते मीठ, एक टीस्पून जिरे, एक मोठा कांदा, दोन टेबलस्पून तेल, खोबरे आणि दोन मुठी होतील एवढे पोहे. प्रथम मोदकाच्या चाळणीतून हे पोहे चाळून घेत आहोत. चाळून घेतल्याने त्यातील कणी निघून जाते, त्यामुळे आपले पोहे चिकट होत नाहीत. आता हे पोहे अशा तऱ्हेने नळाखाली चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुवून काढल्यामुळे पोहे स्वच्छ पण होतात व हे पाणी पण शोषून घेतात. आता कांदा छान बारीक कापून घेतला आहे, मिरच्या सुद्धा चिरून घेतल्या आहेत, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, खोबरे खोवून घेतले आहे. आता कांदे पोहे बनवण्यासाठी आपली सर्व तयारी झाली आहे. वेळ न घालवता आपण पुढील कृतीकडे वळूया. प्रथम भिजलेल्या या पोह्यात चवीनुसार मीठ आणि साखर घालून घेऊया. आता हे छान मऊसूत भिजलेले पोहे आपण हळुवार हाताने पोहे न मोडता मिक्स करून घेऊया. साखर आणि मीठ या पोह्यामध्ये चांगले लागले पाहिजे. गॅसवर एक लोखंडी कढई गरम करायला ठेवली आहे. ती कास्टिंगची कढई आहे. ही आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे. आता या कढईमध्ये दोन चमचे शेंगदाणे तेल घालूया. तुम्ही तुमच्या पसंतीचे तेल वापरू शकता. तेल सुद्धा छान गरम झाले आहे. प्रथम यात शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत थोडा वेळ छान तळून घ्यायचे आहेत. याचा क्रंची स्वाद खूपच छान लागतो. खमंग चव आणि पौष्टिकता हे दोन्ही यापासून मिळतात.
बघा किती छान झालेले आहेत. हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड करायला ठेवू. प्रथम या तेलात मोहरी टाकून घेऊ. ती तडतडायला लागताच यामध्ये जरा जिरे टाकूया. आता यामध्ये कढीपत्त्याचे पाने टाकू. कढीपत्ता हे आपल्या भारतीय स्वयंपाकात नेहमी वापरले जाणारे सुगंधी पान. आता यामध्ये चिरलेल्या मिरच्या टाकूया. पाठोपाठ थोडी कोथिंबीर पण टाकायची आहे. यामुळे पोह्याला एक छान चव येते. आता चिरलेला कांदा यामध्ये टाकायचा आहे. कांदे पोहे या नावातच कांदा प्रमुख आहे, तेव्हा योग्य प्रमाणात हवाच. त्यामुळे एक छान गोडसर चव या पोह्याला येते. हा कांदा सोनेरी रंग येईपर्यंत छान परतत राहायचा आहे. अशा साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी पुष्पास खमंग किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपला कांदा छान सोनेरी कलरवरती आलेला आहे. बघा किती छान दिसतंय. आता यात थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि हिंग टाकून झालं आपण ह्याला छान परतून घेऊया. गॅस, अपचन, सूज, मळमळ यावर हिंग हे खूप गुणकारी आहे. आता आपण यात हळद टाकूया. हे सर्व चांगले परतून घ्यायचे आहे. आता आपले छान भिजलेले मौसूद झालेले पोहे यात घालूया. या पोह्यामध्ये साखर आणि मीठ अगोदरच घातलेले आहे. पोहे तर छान मौसूद भिजलेले आहेतच. हळद ही फक्त पिवळा रंग देण्यासाठी नाही, तर चवीबरोबर आरोग्यासाठी एक गुणकारी आयुर्वेदिक औषधी आहे, जी सर्वांच्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असते. बघा या पोह्यांना छान पिवळा रंग, चव व एक छान सुगंधही येतोय. आता यात तळून क्रंची झालेले शेंगदाणे यामध्ये टाकूया. पुन्हा हे सर्व साहित्य उलटण्याच्या साहाय्याने कढईत परतत राहूया. आपले कांदे पोहे जवळजवळ तयार झालेच. आता यात अगोदरच कट करून ठेवलेली कोथिंबीर भुरभुरून गॅस बंद करूया. कढई गरम असल्यामुळे हे थोडे अजून हलवून तयार झालेले हे पोहे आता डिशमध्ये काढू. खरं सांगायचं तर कांदे पोहे ही एक फक्त रेसिपी नाही, ती आपल्या मराठी संस्कृतीचा, सकाळच्या ऊर्जेचा आणि घरगुती प्रेमाचा एक अविभाज्य भाग आहे.
हे आपले कांदे पोहे तयार झाले. आता याला आपण छान प्लेटमध्ये काढून घेऊ. किती मऊसूत आणि सुंदर कलर त्याचा आलेला आहे. याचा सुगंध छान दरवळत आहे. खवून घेतलेले खोबरे या पोह्यावर आपण पसरू. सोबत आपल्याला शेव आणि लिंबू पण आहे. या डिश सोबत चहा तर पाहिजेच. यासोबत चहा हवाच, तेव्हा चहाचा आस्वाद घ्यायला आपल्यासोबत कपात चहा आलेला आहे. या आणि अशा स्वादिष्ट पौष्टिक चमचमीत रेसिपीज पाहायला पुष्पा's खमंग किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.